नमस्ते मित्रांनो, Discovery of Medicinal Plants, शोध औषधी वनस्पतींचा या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासमोर एक अत्यंत सुंदर आणि देखणं झाड उभं आहे. याचं नाव आहे श्रीवर. श्रीवर अत्यंत सुंदर असं नाव आहे, संस्कृत नाव आहे आणि याला ग्रामीण भाषेमध्ये बेलोथी किंवा त्याचबरोबर भूतकेशी असं सुद्धा नाव आहे. बोटॅनिकली याला mussaenda frondosa असं नाव आहे. रुबिएसी फॅमिलीचा हा मेंबर आहे. मित्रांनो, कावीळच्या रोग्याला बरं करायचं असेल तर याच्यासारखं दुसरं औषध नाही. पारंपरिकरित्या हे औषध प्रचंड प्रमाणामध्ये वापरलं जातं. कावीळ, कोणत्याही प्रकारची कावीळ असेल, अगदी मरणासन्न अवस्थेत असलेला कावीळीचा रोगीसुद्धा याच्या वापराने बरा होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केवळ कावीळीसाठीच नाही तर याची जी फुलं आहेत, याची जी ब्रॅक्ट आहेत, हे देखील खास करून दमा असेल, धाप असेल, श्वासकास असेल इत्यादी रोगामध्ये वापरलं जातं. तर मी तुम्हाला निश्चितपणे सांगणार आहे कावीळीमध्ये याचा वापर कसा करायचा ते. तर ही जी औषधी आहे याचा पंचांग वापरलं जातं. प्रत्येक भाग याचा उपयोगाचा आहे आणि जास्तीत जास्त महत्त्वाचं असेल तर त्याचं मूळ आहे. काही लोकांना लिव्हर सिरोसिस होतो, लिव्हरचं फंक्शन बिघडतं, कित्येक वेळा ट्रान्सप्लांट करण्याची गरज भासते, पण प्रत्येकाला ते शक्य होत नाही. अशावेळी सुरुवात असेल काही त्रास काविळीचे लिव्हर संबंधित तर हे झाड जरूर वापरा. पद्धत सोपी आहे, अत्यंत गुणकारी आहे. गोमूत्र घ्यायचं आहे आणि गोमूत्रामध्ये साधारणपणे 2.5 ते 5 ग्रॅम इतकं याच्या मुळाचं चूर्ण किंवा मूळ त्याच्यामध्ये उगाळलं तरीसुद्धा चालू शकेल. दिवसातून 2 वेळा दिलं जातं, पथ्यपाणी केलं जातं. 15 ते 20 दिवस हे सलग औषध घेतल्यानंतर अगदी पूर्ण आशा सुटलेला रोगीसुद्धा याच्यातून बरा होतो. हे झाड सध्या बागामध्ये लावलं जातं कारण अत्यंत देखणं आहे. तुम्ही जी पांढरी पानं बघताय ही झाडाची पांढरी पानं नाही आहेत, तर फुलाचा ब्रॅक्टचा एक भाग मोठा होतो पानासारखा आणि पांढरा होतो आणि तो दिसायला अत्यंत सुंदर दिसतो. मूळ फूल आहे ते नारंगी रंगाचं दिसतं ते आणि पांढरा भाग आहे तो आहे त्याच्या ब्रॅक्टचा. हिरवी दिसतात ही त्याची ओरिजिनल पानं आहेत. तर ही रानभाजीसुद्धा आहे. याच्या पांढऱ्या पानांची भाजी बनवून खाल्ली जाते, अत्यंत चविष्ट आणि उत्कृष्ट लागते. त्याचबरोबर याची फळं देखील वापरली जातात. ही फळं गुणकारी आहेत. याच्यामध्ये असणाऱ्या बिया पावसाळ्याच्या अखेरीस सुकवून ठेवल्या जातात आणि वर्मीसाईड म्हणून वापरलं जातं. पोटामध्ये जंत असतील, अगदी जनावरांनासुद्धा ते वापरतात पारंपरिकरित्या. तर अत्यंत गुणकारी असं हे झाड निश्चितपणे जपा, निसर्गाचं रक्षण करा. धन्यवाद.